Garud Dham मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओबद्दल प्रथम माहिती मिळेल. नारळ हे असे फळ आहे ज्याला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. हिंदू धर्मात या फळाला शुभ फळ मानले जाते. त्याचसोबत कोणत्याही कामाची सुरुवात करण्यापूर्वी नारळ फोडले जाते. नारळ फोडल्यामुळे काम चांगल्या पद्धतीने पार पडतात असे म्हटले जाते. मंदिरामध्ये, एखाद्या पूजेच्या ठिकाणी, घर बांधण्यापूर्वी किंवा घरामध्ये नवी गाडी घेताना आपण नारळ फोडताना पाहिले आहे. पण हे नारळ फक्त पुरुष फोडतात हे देखील तुम्ही पाहिले असेल. महिला किंवा मुली नारळ फोडताना तुम्ही कधी पाहिले नसेल, कारण नारळ फोडण्याचे काम फक्त पुरुष करतात. महिला नारळ फोडत नाही. यामागे खूप मोठं कारण आहे. यामागे नक्की काय कारण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. एक, प्रजनन क्षमतेशी जुळलेले महिला नारळ फोडत नाही. त्यामागील एक प्रमुख कारण म्हणजे नारळ हे बीजरूपी असल्यामुळे प्रजनन क्षमतेशी जुळलेले आहे. महिला बीजरूपातच बाळाला जन्म घालतात. अगदी त्याच्याशी नारळाचा संबंध आहे. म्हणूनच हिंदू धर्मशास्त्रानुसार स्त्रियांना नारळ फोडण्याचा अधिकार दिलेला नाही. किंबहुना स्त्रियांनी नारळ फोडणे हे हिंदू शास्त्रांमध्ये अशुभ मानले जाते. 2. नारळाला मानवाच प्रतिरूप का मानतात? शास्त्रानुसार स्त्रियांनी नारळ फोडणे हे अशुभ मानले जाते. यामागे एक कथा ही अशी प्रचलित आहे की जे ब्रह्मऋषी विश्वामित्र होते त्यांनी या विश्वाची निर्मिती केली. मात्र हे विश्व निर्माण करण्यापूर्वीच ब्रह्मऋषी विश्वामित्र यांनी नारळाची निर्मिती केली होती. म्हणूनच या नारळाला मानवाचे प्रतिरूप मानले जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि पुढील व्हिडिओचे सादरीकरण कोणत्या विषयावर करण्यात यावे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.